Hello everyone, Keep It Simple In Marathi तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आजचा व्लॉग हा काही फार मोठा व्लॉग नाही आहे, छोटासा आहे. एक प्रॉडक्ट रिव्ह्यू करणार आहे आपण, म्हणजे मी. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे मी एक एका हेअर मास्कबद्दल जो मी नुकताच ऑर्डर केलेला ऑनलाईन, यूज करून बघितला आणि रिझल्ट्स इतके भारी होते, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर मी ऑर्डर केलेला आहे एक हेअर मास्क. तुम्ही ऑनलाईन सर्च केलं तुम्हाला खूप सारे हेअर मास्क सापडतील, पण हा मला वेगळा वाटला, कारण याची काही कारण आहेत ती मी सांगते तुम्हाला पटकन. तर आधी आपण प्रॉडक्ट बघूया. तर हा आहे लॉरियल पॅरिसचा extra ordinary oil serum mask. Product असं क्लेम करतं की याच्यामुळे तुमचे केस स्मूथ होतात, केसांना शाईन येते, ड्रायनेस फ्रिझीनेस कमी होतो. तर हे सगळं होतं जे मी स्वतः अनुभवलं आहे. तर मागच्या काही दिवसापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की माझी काही ऑनलाईन शॉपिंग फसली होती, कारण मी जे काही शॅम्पू किंवा हेअर केअर प्रॉडक्ट्स मागवले होते जे अजिबात माझ्या केसांसाठी वर्क केले नव्हते, त्याच्यामुळे केस माझे अजून ड्राय झाले होते. तर अशा वेळेस मला हे प्रॉडक्ट ॲक्सिडेंटली सापडलं. मी असं काही याच्यासाठी सर्च करत नव्हते आणि ट्राय करून बघितल्यानंतर म्हटलं रिझल्ट्स नक्की शेअर करायला पाहिजे. तर प्रॉडक्ट असं आहे, दोन पार्टमध्ये येतं. जनरली आपण हेअर मास्क जेव्हा आपण ऑर्डर करतो तर फक्त हेअर मास्क येतात, पण याच याच्यातलं वेगळेपण होतं की याच्यासोबत एक कॅप येते, सेल्फ हीटिंग कॅप येते आणि म्हणून मी ट्राय केलं आणि कदाचित त्याच्यामुळेच ह्याचे रिझल्ट्स लवकर आणि इतक्या भारी येतात. तर फर्स्ट पार्ट आहे क्रीम, म्हणजे जो हेअर मास्क जो आपण केसांना अप्लाय करतो, आणि सेकंड येते कॅप. कॅप ही नॉर्मल कॅप जशी केसांना कॅप येते तशी. ही सिरम इन्फ्युज्ड, ह्याच्यामध्ये सिरम पण आहे, कारण हाताला लागतंय. तर बघा हात माझे स्टिकी झाले लगेच. ते क्रीम आहे ह्याच्यासोबत, तर ते कसं अप्लाय करायचं, तर ड्राय केसांवरती नाही करायचं, केस थोडेसे डॅम्प करायचे, थोडेसे ओले करायचे आणि पूर्ण केसांना जे क्रीम आहे सोबत या भागातलं जेव्हा मी कट केलेलं आहे, यूज केलं आहे, तर ते क्रीम पूर्ण केसांना एंडपर्यंत लावायचं आणि त्याच्यानंतर ही जी कॅप आहे ती केसांना लावायची. त्याच्यामुळे काय होतं, हीटिंग म्हणजे आपल्याला जाणवतं की गरम होतं आहे, तर मग एक पाच मिनटं ती कॅप ठेवायची, पाच मिनटानंतर कॅप काढायची आणि केस नॉर्मली आपण जसे हेअर वॉश करतो तसे हेअर वॉश करायचे, शॅम्पू लावायचा, कंडिशनर आठवणीने अप्लाय करायचा, कंडिशनर स्किप करायचं नाही, नाहीतर हवे तसे रिझल्ट्स येणार नाही. जेव्हा केस ड्राय होतात, ट्रस्ट मी, केसांना खूप छान शाईन येते, केस स्मूथ होतात आणि जर फ्रीजी झाले असतील तर फ्रीज नक्की कमी होतो. आणि ह्याचा अजून एक प्लस पॉईंट काय आहे ना, की हे पाऊचमध्ये येतं, त्यामुळे आपण इझिली समजा आपण ट्रिपसाठी वगैरे कुठे जाणार असेल, बाबा जास्त दिवसांची ट्रिप आहे, तर मग बाहेर फिरून वगैरे जे ड्राय किंवा डलनेस आलेला असतो तर आपण हे आपण सोबत कॅरी करू शकतो. सॅलॉनला जायला तुम्हाला वेळ नाही आहे, तुम्हाला हेअर स्पा करायला देखील वेळ नाही, अशा वेळेस हा बेस्ट ऑप्शन आहे वाटला मला. पाच मिनटं तर लागतात फक्त. तुमच्या नेहमीचे जे हेअर केअर रुटीन आहे त्याच्या आधी फक्त पाच मिनटं अप्लाय करायचं आहे. नक्की ट्राय करून बघा हे प्रॉडक्ट. आणि असेच काही युजफुल अजून काही प्रॉडक्ट रिव्ह्यू तुम्हाला हवे असतील किंवा अशीच युजफुल माहिती हवी असेल तर त्यासाठी माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ देखील लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. आजच्यासाठी एवढंच. बाय.